गेले पाच सात वर्ष जे कष्ट, जे प्रयत्न, जे विकासाच्या माध्यमातून काम आम्ही आमच्या या शनिवारपेठ, बुधवारपेठ किंबहुना आता शिवाजी पेठेचा भाग देखील माझ्याकडे येतोय, या परिसरात करण्याचा प्रयत्न करत येत करत होतो.
सर सर बूम खाली.
त्याचाच प्रत्यय आज लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत आहे. आणि त्याचप्रमाणे नुसतं आज फॉर्म भरतोय असं जाहीर केल्यानंतर एक प्रचंड अशी जनशक्ती, प्रचंड अशी जनभावना लोकांच्यातनं निर्माण होऊन आज ते सर्वजण मला समर्थन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.
अद्याप मुख्य गेटजवळ गर्दी दिसत आहे. कृपया सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांना, उमेदवारांना विनंती आहे, कृपया आपण मार्गस्थ व्हावे.
आणि या निमित्तानं मला देखील त्यांचे आभार करण्याची संधी आपण सर्वांनी दिली. मी सर्वच जे माझ्या पाठीशी आज उभे राहिलेत त्यांचं खूप खूप अभि अभिनंदन आभार मानतो.
कृपया मैदानामध्ये थांबू नये.
आणि त्यांच्या ज्या काही अपेक्षा माझ्याकडून आहेत, आज एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक येत असताना काही ना काही अपेक्षा घेऊन माझ्याकडे आलेले आहेत.
सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांना, उमेदवारांना विनंती आहे, आपल्या कार्यकर्त्यांसह आपण मार्गस्थ व्हावे.
त्यांच्या गल्लीतल्या असतील, त्यांच्या भागातल्या असतील, त्यांच्या प्रभागातल्या असतील, त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही दोघंही कुठेही कमी पडणार नाही, ही ग्वाही आपल्या सर्वांच्या माध्यमातून.
काय नेमकं विजन असणार आहे पुढच्या पाच वर्षासाठीच?
कोल्हापूरसाठी, कोल्हापूरच्या विकासासाठी आणखीन.
नक्कीच आज आपण प्रभागावर बोलणं मला उचित वाटेल, कारण आज मी प्रभागाचं नेतृत्व करण्यासाठी पुढे जात आहे.
उचित.
आणि जात असताना एक चांगल्या पद्धतीची बाग, म्हणजे खास करून आमच्या प्रभागात शाहू उद्यान बाग जी येते त्याचं चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट करण्याच्या दृष्टीने आम्ही ऑलरेडी प्रयत्न चालू केलेलाच आहे. आणि मग त्यामध्ये त्या ठिकाणी एक अत्याधुनिक असं वॉकिंग ट्रॅक, त्यासोबत चांगल्या पद्धतीचे गार्डन, मुलांसाठी चांगल्या पद्धतीचे चिल्ड्रन पार्क, त्यामध्ये जसं आपण अंबाबाईच्या परिसरात फिरत असताना आपल्याला दिसतील की म्युझिक लॅम्प्स तिथे आपल्याला बघायला मिळतात, तशाच पद्धतीने म्युझिक लॅम्प त्या गार्डनमध्ये इंट्रोड्यूस करून, म्हणजे जेणेकरून जे तिथं नागरिक फिरण्याच्या निमित्ताने येतात त्यांना हेडफोनचा वापर कमीत कमी कर-, करावा या दृष्टीनं त्या ठिकाणी युवकांच्यासाठी देखील आम्ही एक चांगल्या पद्धतीचं वायफाय झोन क्रिएट करतोय. म्हणजे त्या ठिकाणी आम्ही फ्री वायफाय त्या बागेत देण्याचा प्रयत्न करतोय. एक अत्याधुनिक अशी बाग आमच्या भागातली, म्हणजे कोल्हापुरातील सर्वात चांगली बाग ही आमच्या शिवा शनिवार पेठेत असावी अशा दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय. माझ्या प्रभागात एक पद्माराजे शाळा म्हणून एक पद्माराजे हायस्कूल आहे, ती आज बंद अवस्थेत आहे, पण ती देखील भविष्य काळात सुस्थितीत त्याला त्याला पुनर्जीवन देऊन त्याला चांगल्या पद्धतीचे एक इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये महानगरपालिकेच्या वतीने कन्व्हर्ट करून आमच्या प्रभागातील युवकांना एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण, मुलांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण देण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे. माझा भाग हा सीसीटीव्ही प्रूफ करण्याच्या दृष्टीने माझा प्रयत्न आहे. जिथं जिथं रस्ते, ड्रेनेजेस आणि गटर गटर्सचा जो विषय आहे तो तर आम्ही पुढे घेऊन जातच आहोत, पण एक चांगला सुसज्ज प्रभाग आमच्या या एक्क्याऐंशी पैकी किंबहुना आमच्या या वीस पैकी एक चांगला सुसज्ज प्रभाग कसा असावा हा करण्याच्या दृष्टीने माझा प्रयत्न नक्कीच चालू आहे.